नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि छान अशी सकाळ झालेली आहे आणि सगळ्यांचा फेवरेट म्हणजे कोकणी माणसाचा फेवरेट असा नाश्ता मी बनवत आहे, म्हणजे घावणे आणि चहा. तर हा आमचा खूप सारा फेवरेट आहे, म्हणून माझ्याकडे कायम असे प्रत्येक संडेला म्हणा किंवा इतर जेव्हा सुट्टी असते त्यावेळेस माझ्याकडे हा नाश्ता असतोच, कारण आम्ही सुद्धा आवडीने खातो, ह्याच्याने पोटसुद्धा भरलं जातं. तर आता मी करते आहे घावणे आणि मला घेऊन जायचं आहे दिशांना स्वामींच्या मठामध्ये, कारण आजपासून बालसंस्कार वर्ग त्याचा चालू करणार आहे. तर म्हणा त्याला सुद्धा तिथे पाठवा, अकरा ते बाराचं टायमिंग आहे, म्हणून माझी धावपळ चालली की पटापट नाश्ता करून त्याची आज आंघोळ बाकी बसलेलेच आहे, तसं त्याची आंघोळ करून मग मला त्याला घेऊन जायचं आहे स्वामींच्या मठामध्ये. तर मग चला. तर आम्ही आज इकडे ना बालसंस्कार वर्गाला दिशांकला घेऊन आलो आणि आता कसे गणपती बाप्पा येणार आहे तर मुलांना ना शाडूच्या मातीचं बाप्पा कसं बनवायचं हे आज मुलांना इथे शिकवणार होते. तर इकडे जे दादा त्यांनी शाडूच्या मातीचा स्टेप बाय स्टेप असं मुलांना छानपैकी असं हे बाप्पा बनवण्यासाठी शिकवलेलं आहे आणि मुलं पण इतकी उत्सुकतेने ते बघत आहेत ना, त्यांच्यामध्ये सुद्धा एक उत्सुकता आपल्याला इकडे पाहायला मिळते. कारण आजकालच्या मुलांना हे असं मातीपासून वस्तू बनवणं किंवा काही हातनं सगळी मुलं सगळं विसर पडत चाललेले, म्हणजे मातीपासून त्यांची अटॅचमेंटच नाही राहिलेली आहे. सगळी बालसंस्कार वर्गावरून मग बारा वाजता संपला आणि मग आम्हीसुद्धा इथं स्वामींच्या दर्शनासाठी आलो मठामध्ये आणि आम्हीसुद्धा छानपैकी व्यवस्थित दर्शन घेतलं, कारण गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळे व्यवस्थित दर्शन झालं आणि दिशांगलासुद्धा त्याच्या मित्रांना छान असं भेटता आलं आणि आज त्याला छान असे नवीन नवीन म्हणजे नवीन नवीन मित्रमैत्रिणी मिळाले. आणि त्याला कसं घरीच असतो असं बिल्डिंगमध्ये आपल्याला कसं कोणी नसतं, त्याच्यामुळे त्याला कसं मित्रमंडळी जोडायला खूप जास्त आवडतं. तर इकडे आहे ना मी आणले, आम्ही मठातून जाऊन आलो आणि मठातून येताना छानपैकी पालक आणले मी, कारण मला करायचं आहे पालकचं पनीर, पालकची डाळ सुद्धा करायची आहे. एक मिनिट थांब जरा. आणि आपण आज करणार आहे पनीर टिक्का मसाला बार्बेक्यू सारखा. आणि तुम्ही म्हणाल अरे सकाळी सुद्धा ही घावणे बनवत होती, आता सुद्धा. तर सकाळी दिशांगला बालसंस्कार वर्गाला सोडायला जायचं होतं, तर थोडंसं पीठ राहिलं होतं, तर म्हटलं की जे उरले ते त्या पिठाचे घावणे करून टाकते, म्हणजे दोन तीन दोनच होतील. म्हटलं पीठ टाकून द्या कशाला, म्हटलं होईल दुपारी भाजीसोबत खायला. चपाती तर मी करणारच आहे. आणि इथे हा पालक बघा निवडायला घेतला, शिवाय मी करणार आहे पालकची भजी सुद्धा. म्हणजे आज आपल्याकडे बेत आहे हेल्दी असा पालकचा.
म्हणून मी आधी ती सगळी पालक साफ करते, कारण एका टायमाला हा पालक आम्हाला होणार नाही, कारण आम्हाला दोन तीन वेळा सहज जातो. मग आता म्हटलं की आपल्याला palakpaneer सुद्धा करायचे, पालकची आमटी पण करायची आहे आणि पालकची भजी पण करायची आहे. तर मस्तपैकी क्लायमेट झालेलं आहे आणि बघा मस्त ऊन आणि पाऊस दोन्ही पडते आणि त्यामुळे कसं असे पावसाचे थेंब अगदी सोनेरी असे दिसतात, कारण मध्येच पाऊस पडतो, मध्येच ऊन येतं, मध्येच पूर्ण काळोख होतं आणि वारा तर बापरे इतका सुटलाय ना की अक्षरशः झाडं बिडं इतकी जोरात. तर इकडे बघा मी पालक पनीरसाठी जे पालक आहे ते मस्तपैकी बॉईल करून घेतलेलं आहे आणि बॉईल करताना ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकलेली, जेणेकरून ह्याचा जो हिरवा गडद रंग आहे तो तसाच मेंटेन ठेवण्यासाठी. आणि मग कसं काही वेळेस कसं पुदिना म्हणा किंवा पालक आपण बॉईल करून ठेवल्यानंतर तो काळपट पडतो. तर हा छानपैकी बॉईल झालेला आहे. एक साईडला मी आमटीचा आणि भाताचा कुकरसुद्धा लावलेला आहे. आता मी तयारी करणार आहे पनीर टिक्क्याची. तर इकडे ना आपल्याला आता जे पनीर टिक्का बनवणार आहे ना त्याच्यासाठी हे कांदा मी हे बघा अशा पद्धतीमध्ये कापून घेतले, म्हणजे ह्याचे आपल्याला असे एक एक करून साल काढता येतील. हे बघा एक एक अशी निघेल व्यवस्थित. त्याचप्रमाणे मी सिमलासुद्धा करून घेणार आहे आणि पनीरसुद्धा करून घेणार आहे. तर इकडे आपले बघा पनीर, कांदा आणि सिमला मिर्च छान कट करून झालेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कलरवाला सिमला मिर्चसुद्धा वापरू शकता, मी ग्रीन कलरचीच वापरलेली आहे. आता पनीर टिक्क्यासाठी जे मॅरिनेट करायचं आहे त्याच्यासाठी मी आता मॅरिनेशन तयार करते. तर सगळ्यात आधी जे दही आहे ते आपण टाकून घेणार आहे आणि दह्याशिवाय तर पनीर टिक्क्याला मजाच काही येत नाही. ते बघा छानपैकी असं दही घेतलेलं आहे आणि कांदा कापल्यामुळे मला थोडं नाकातून पाणी येते. तर ह्याच्यात थोडंसं आपल्याला ना द बेसनसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे छान त्या पनीरला कोटिंग येईल. तर मी थोडंसं हे बेसनसुद्धा टाकलेलं आहे आणि बाकीचे आपले जे मसाले ते टाकून घ्यायचे आहेत. तर इकडे मी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकून घेते, नाही टाकली तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे आपण, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, थोडंसं गरम मसाला आपल्या आवडीनुसार जिरे पावडर वगैरे, धने जिरे पावडर टाकले तरीसुद्धा चालेल. थोडीशी ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे ही कस्तुरी जी मेथी आहे तीसुद्धा टाकायची आहे, त्याच्याने कसं छान असं फ्लेवर येतो. आता हे छान एकजीव करून घेऊया आपण. छानपैकी मसाला रेडी करून घेतलेला. आता ह्याच्यामध्ये हे सगळं आपल्याला डीप करून ठेवायचं आहे छानपैकी दहा पंधरा मिनटं. ह्याला छानपैकी हा जो मसाला आहे तो लावून द्यायचा आपल्याला, अगदी हलक्या हाताने करणार. मग जर तुमचं पनीर व्यवस्थित नसेल तर ते पनीर कुस्कर होईल. काय तर इकडे आपल्याला पालक पनीरसाठी आहे ना, पहिला पनीर आहे ना मी व्यवस्थित फ्राय करून घेते आणि एक साईडला मी बघा पालकचा प्युरेसुद्धा बनवून घेतलेला आहे. तर पनीर फ्राय करूया आणि मगच आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि कसं आपल्या पालक पनीरला खूप छान अशी चव लागेल. तर इकडे बघा मी छानपैकी palakpaneer बनवून घेतलेलं आहे. तर आता पालकला आपल्याला छान उकळी आल्यानंतर ह्याच्यात पनीर मी सोडलेलं आहे आणि थोडंसं जरा अजून जरा घट्टसर करणार आहे आणि मग आपलं palakpaneer रेडी. तर इकडे बघा आपली छान अशी पालकची जी आमटी आहे म्हणजे दाल पालक रेडी झालेला आहे आणि सुगंध तर इतका सुरेख येतो ना, कारण ह्याला फक्त लसणाची फोडणी घातलेली आहे आणि कढीपत्ता आणि थोडंसं आमचं जे कांदा खोबऱ्याचं वाटण असते अगदी थोडंसं टाकलेलं आहे. तर इकडे डाळ रेडी झालेली आहे, चपातीसुद्धा आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता मला फक्त करायचं आहे पनीर टिक्का आणि आपल्याला जी पालकची भजी आहे त्याचं मी हे रेडी करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत पनीर टिक्क्याची तयारी करते. तर आता इथे बघा ह्या स्टिक घेतलेल्या आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलं तर ह्याला एक एक करून आपल्याला पनीर कांदा असं हे लावून घ्यायचं आहे. तर ते मी लावून घेते. तर आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला कसं काय लावायचं ते लावू शकतो. तर मी आता स्टार्टिंगला पहिला ह्या सिमला मिरची आहेत त्या लावून घेते छानपैकी आणि कांदा. तर इकडे बघा हे जे पनीर वगैरे लावून मी छानपैकी ठेवलेलं आहे. आता ह्याला आपल्या तव्यावरती छानपैकी शालो फ्राय करून घ्यायचं. तर मी तेल टाकून ठेवलेलं आहे ऑलरेडी आणि तव्यावरती फ्राय केल्यानंतर मग आपल्याला ते आपल्या जाळीवरती सुद्धा फ्राय करून घ्यायचं. आणि मी पहिल्यांदाच बनवते, तर बघूया कसे लागतायत ते.
तर आपल्याला ह्या दोन्ही बाजूनी छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मी अजून तेल टाकते, कारण कसं नाही मग बिना तेलाचं ते करपून जाईल पनीरसुद्धा खाली. अगदी हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण जाळीवरती तर भाजणारच आहे त्याला. जाळीला आपण तेल लावून घेतलेलं आहे. शिवाय आता ह्या पनीरला पण आपण तेल लावून घेऊया. बटर वगैरे लावलं तरी सुद्धा चालेल. तर आता ह्याच्यावरती छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं आहे ना पनीर टिक्का बघा रेडी झालेलं आहे आणि खूप मस्तपैकी असं भाजलेलं सुद्धा गेलेलं आहे आणि छान शिजलं सुद्धा गेलेलं आहे. आणि भाजताना त्याला इतका सुरेख छान स्मेल येत होता ना की गरम गरम खायची इच्छा झाली. वासानेच माझा दिशांक किचनमध्ये पळत आला की वाव, हे काय बनवलेलं आहे. त्याला मी कालच बोलली होती की उद्या मी पनीर टिक्का बनवणार आहे. आणि बघा सुरेख दिसतं तर खाणारे सुद्धा म्हणले की वा, किती मस्त बनवलेलं आहे. अगदी पाव किलो पनीरमध्ये आपण त्याच्यामध्ये हे पनीर टिक्का सुद्धा केलेला आहे, palakpaneer सुद्धा केलेला आहे. ऐंशी रुपये पाव पनीर आहे. तर ही बाहेर आपण जर कॉस्टली डिश खाण्यापेक्षा घरच्या घरी मस्तपैकी करून खाऊ शकतो. शिवाय हे बघा, हे जे उरलेलं आहे मी तव्यावरती टाकलेलं आहे. म्हटलं भाजीसारखं याचं काहीतरी करू, म्हणून म्हटलं की हे आता स्टिक स्टिकला तर ऑलरेडी मी केलेलं आहे आणि जे उरलेलं आहे ते मी तव्यावर टाकलं, जेणेकरून चपातीसोबत ते खाऊ शकतो. तर आता इकडे मी बनवते आहे पालकची भजी. तुम्हाला बोलली की नाही आज सगळे हेल्दी रेसिपी आपण बनवणार आहे, कारण छान shravan चालू झाले आहे. तर श्रावणामध्ये असं वेगवेगळं करून खायची मजा काही औरच असते, कारण पाऊस तर छान पडतोय आणि असे छान पकोडे खाल्ले तर किती मस्त वाटतं. तर म्हटलं की आहे आपल्याकडे पालक, तर आपण आज पालकचं सगळं बेतच करून टाकू. तर अगदी थोडेसे असे भजी बनवले आहेत मी, कारण ऑलरेडीच मी palakpaneer बनवलेला आहे, पालकची डाळ बनवलेली आहे, शिवाय आपण पनीर टिक्कासुद्धा केलेला आहे, palakpaneer आहे, त्याच्यामुळे म्हटलं पालकची भजीसुद्धा करूया.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली हेल्दी अशी ही व्हेज थाली तयार झालेली आहे. तर आपल्या थालीमध्ये काय काय आहे, तर हे बघा, चपाती केलेली आहे, भात आहे, palakpaneer आहे, दाल पालक आहे, पालकची भजी आहे आणि आपण छान केलेले पनीर टिक्कासुद्धा आहे आणि घरी बनवलेलं लोणचं. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान छान व्हिडिओ बघून आपल्या रेसिपी बनवा आणि आवडल्यास नक्की आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, तुम्ही सुद्धा मस्त खा आणि सुदृढ राहा.